अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारे Pandurang Waghmare आणि आप्पा.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही सगळेजण चालू आहे गावाकडे लग्नाला. लग्न कोणाचं आहे? चला तुम्हाला डायरेक्ट दाखवतो लग्न कोणाचं आहे. आपल्याकडे जो आप्पा येतो, माझा जो मित्र आहे आप्पा, म्हातारे आप्पा डोलकीवाले, त्यांच्या भावाचं लग्न आहे. तर चला जाऊया गावाकडे. कसं लग्न आहे, नवरी कशी आहे, पाहुणे रावळे किती येत आहेत, बऱ्याच दिवसातून गावाकडे चालू आहे, तर सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उशीर झाला आम्हाला निघायला, सकाळी 8 वाजता निघायचं होतं, 9:30 वाजता. नेहमीप्रमाणेच उशीर काय ते आपल्या नशिबातच लिहिले आहे बायकोमुळं. हिनेच उशीर केला मेकअपला सुकअप. हिने मेहंदी काढली रात्री एक एक वाजूस तर मेहंदी काढत होती त्या राणीकडे जाऊन.
मी काय
हो का? आणि इथं हात हात मोकळा ठेवला, इथं एखादं नाव बसू शकत होतं.
तुम्हाला म्हणलं होतं की लिहा.
हा, ओके, इथं अशी मेहंदी काढली आहे.
देऊ का टाकता का नाव?
नका, ती नाकावचं कसं कसं दिसतं पूजा, बाहेर चालू ते करणं कसं दिसतं नाक बी का? ऐकायच ना, नवरा येडाच आहे सांगायला, हाय का नाही?
तिकडून आप्पा आले.
हाय का नाही? काय काय बापा, काय?
गाडी दमाने जाऊन द्यायची, गाडी ताणायची नाही बिलकुल.
हा, बरं नाही.
आणि लग्नात गर्दी राहते, रस्ता जवळ आहे, पोरांवर लक्ष राहून द्यायचं.
हा हा
जाता जाता त्या सोनाला कोणत्या पोरच्या गळ्या घेतलं नीट कर कानातलं.
हा हा करतो करतो. तुझ्या कानातलं वाकडं झालंय, हातोरणात गुतून हे झालं होतं, रक्त निघायला लागलं होतं. तर आता जाता जाता सोनार इथं थांबून पण आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. तर चला, बराच उशीर झाला, इथंच टाइमपास झाला माझा. डायरेक्ट भेटू सोनार दुकानात, नंतर तायपाशी थांबायचं, नंतर लग्नाला जायचं, गिफ्ट पण घ्यायचं, काय घ्यावं काय समजा नाही. आणि काय घ्यायचं गिफ्ट?
हो, चॉकलेटी.
हे तुझ्या आपण नवरीला चॉकलेट वाटतं का?
चॉकलेट असतं का?
चला, फायनली आपण स्वतःच्या दुकानामध्ये आलोय आणि पिऊचा आता कानातलं सरळ करून घ्यायचंय, पण रडते.
बरं नाही.
फायनली आलो ताईच्या घरी, पण ताईचं काय अजून आवरलं नाही. ए ताई, तुला यायचं का नाही लग्नाला?
यायचंय की.
मग पटकन आवरणं. दाजी कुठे तर माया बरं कोण कोण येणार आहे?
आवडते की हो, त्यांची भांडणं लागली होती तो.
सुट्टी, ए सुट्टी, पटकन आवर. ए ए बोकिया, काय रे तिकडं तुझं?
झाडावरती चढून दोघ जण भांडणं करतात. तो जॅकेट तिकडे.
कुठे या दाजी? कुठे? साडी घाला म्हणा दाजीला. आपले गावात आहेत का?
गावात येस.
बरं चला चला चला, लवकर आवरा. तर चला मित्रांनो, इथं ना सिटीला उचलायचंय आणि निघायचंय, उशीर झालाय. आणि दाजी पण, दाजी ताई गाडीवरती आहे त्याला. हे बघा दाजीच्या रानातला गहू आता गुडघे एवढा आलाय, म्हणजे कमरे एवढा आलाय. अजून 2 महिन्यात काढायला येईल. मस्त आलाय बघा गहू.
फायनली मित्रांनो, आपण पोचलोय लग्नाच्या ठिकाणी. जिंतीवरून मग अशीच निघलो, काय ब्लॉग घेतला नाही. डायरेक्ट बघा, मंगल कार्यालयाच्या बाजूलाच आपण गाडी लावली. इथं झरे फाट्यावरती करमाळा तालुक्यामध्ये लग्न आहे. तर पिहूनी पण आवरलंय बघा. आणि हिला पावडर का पूजा म्हणलं होतं पावडर घे, तिला पावडर घे. हा, कुठे आहे पावडर?
आहे की पावडर?
का पीठ कुठे या?
त्या बघ आपल्या गाडीत आहे की. मेकअप करायचं कितीच आहे आपल्या.
कुठे या? कुठे या? दाखव पावडर बघ. तर चला आता तुम्हाला दाखवतो आप्पा लग्न बिग्न. उतरा साहेब, उतरा, बांग पाडा बघू, बांग इकडं इकडं बघू. नवरदेव हाय, कोण आहे तिकडे?
मी का तिकडे नवरदेव?
नवरदेव आहे बाई. बर बर. दाजी आणि ताई पाठीमागून यायला लागल्यात गाडीवरती.
सागर नाही, शंभू नाही आणलं तो.
सागरला गिफ्ट आणायला सांगितलंय, तो फ्रेम पॅक करतोय.
आम्ही पत्रिकेवर टाकलंय, आहेर व भेटवस्तू स्वीकारले जाणार नाहीत.
ते माझ्यातर्फे ठेवायचे तरी पण मला काय सांगायचं नाही, असं नाही, मला काय सांगायचं नाही, नाहीतर जेवणार नाही, बिना जेवता जात.
आम्ही असं असं मोठ्या अक्षरात टाकले आणि टिपलेले खाली. नाही, परत तसं आणल्यावर रिटर्न गिफ्ट द्यावं लागतं म्हणून शेतीला थांबायला सांगितलं, ते येत होते अजून.
हा वहिनी जावा की वहिनी. तर बघा मित्रांनो, हे आहे मंगल कार्यालय. आणि आता आम्ही इकडे फोटो बिटो काढले, <laughs> फोटो बिटो काढले, मित्र वगैरे भेटायला लागलेत आता. हाय, अरे वा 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 बाळू,
लय दिवसात गाठ पडली. लय भारी, लय भारी, लय भारी.
लय भारी. फॅमिली कशी? ते नाही ओळखणार.
अरे.
स्वर संगम बँजो आलेश्वर. हाय.
मेरे ख्वाबों में आ.
अरे रवी नायकाची गुरुगादी, रवी नायकाची गुरुगादी गदास गणेशाराधी. चंदनाची बंटी साधिका, चंदनाची बंटी साधिका. करायचा आपल्याचा करायचा. अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावणारे Pandurang Waghmare आणि आप्पा करामती यांचा नाद करायचा ना, नाद नाही करायचा, यांचा नाद नाही करायचा.
हा विवाह सोहळा संपन्न होत असताना या वधूला कळकळीची विनंती आहे. बाहेर उभा आहेत, त्यांनी पुढे येऊन सन्मान या ठिकाणी होत आहे. या सोहळ्याच्या निमित्त स्वाभिमानी फेटा महापुढे केसरी पैलवान सन्माननीय अनिलजी फडके आपण या ठिकाणी उपस्थित, आपला सन्मान होतोय. त्या सन्मानाचा.
मम हृदयामि श्रीगणेशवासं स्वस्ति.
विषय असा झाला मित्रांनो, गर्दी लय होती फोटो काढण्यासाठी. आता लग्न झालं, म्हणलं गिफ्ट द्यावं, पण गर्दी लय असल्यामुळं आणि कृष्णाला भूक लागली, सारखं ओढतोय मला, त्याच्यामुळं जेवायला चाललोय आता आम्ही. फोटो गिफ्ट बिफ्ट आपण नंतर देऊया. फायनली मित्रांनो लग्न संपलं, जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही चाललोय जिंतीला, बारामतीला उद्या जायचं. जिंतीला आज मुक्काम आहे. सो हॅलो म्हण.
हॅलो.
हा छोटा याचा बाचा आहे, खूप छान बोलतो. तर चला आपा जाऊ का? पप्पा, आपा, पप्पू, जाऊ का?
धन्यवाद लग्नाला आल्याबद्दल.
चला, पोटा हात ठेवलं. मंडळी आपले आभारी. किसनराव काय होईल का तुझं? नको बघू का, होईल की का?
वाचतोय रे.
ते वाचतोय. मला वाटलं लग्नाचं माहोल बघून त्याला टेन्शन आलं. जाता जाता म्हणलं घर नाही यावं, घरादाराचं हाल चाल बघून यावं. काय नाही, घर लावलेलं आहे. आणि इकडं आहेत वहिनी. केशव कुठे गेला काय माहिती. जेव्हा गावाकडे यायचं राहायला तेव्हा हे घर करायचं नीटनेटकं आणि मग यायचं. फायनली आम्ही घरी आलोय मित्रांनो आणि ताई दाजी आहेत पाठीमागच गाडीवरती. चावी काय आम्ही घराची आणली नाही, त्याच्यामुळे आता आम्हाला बाहेरच बसावं लागणार दाजी ताई येऊस तर. तोपर्यंत चला काहीतरी टाइमपास करूया. अंधार पण पडत आला. संध्याकाळी जेवायचं व्यवस्थित नियोजन करायचं, झोपायचं, उद्या सकाळी शूटिंग करायचं आणि बारामतीला जायचं. काय रे?